औरंगजेबाची कबर आमच्यावर लादलेल्या गुलामगिरीची, लाचारीची आणि अत्याचारांची आठवण करून देते. महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर ही कबर काढावी, अन्यथा बजरंग दल स्वाभिमानी हिंदू समाजाला घेऊन रस्त्यावर उतरेल, आंदोलन करेल, मोर्चे काढेल आणि आवश्यकता भासल्यास चक्काजाम करत कारसेवा करून ती कबर उद्ध्वस्त करेल. क्रूर कर्मा औरंग्याची कबर हटाव आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी सर्व तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालयांबाहेर होणार आहे. तसेच पुण्यात सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे सकाळी साडे अकरा वाजता आंदोलन करून मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन देणार आहोत, अशी माहिती विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी विश्व हिंदू परिषद प्रांत मंत्री किशोर चव्हाण, बजरंग दलाचे प्रांत संयोजक नितीन महाजन आणि प्रांत सहसंयोजक संदेश भेगडे उपस्थित होते. किशोर चव्हाण म्हणाले, आपले संपूर्ण आयुष्य दगाबाजी, विश्वासघात आणि हिंदुद्वेष यात घालवणारा, आपल्या सख्ख्या भावांचे खून करणारा, बापाला कैदेत टाकणाऱ्या, काशी विश्वनाथ, मथुरा, सोमनाथ मंदिरे फोडणारा, छत्रपती sambhaji maharaj यांचा चाळीस दिवस छळ करणाऱ्या औरंगजेबाची कबर म्हणजे त्याने केलेल्या क्रूर आणि अन्यायाला प्रोत्साहन देण्यासारखे आहे. त्यामुळे ही कबर हटवलीच पाहिजे. नितीन महाजन म्हणाले, औरंगजेबाच्या कबरीमुळे आजही त्याच्या विचारसरणीचे अनुयायी इतिहासावर बोट ठेवून त्याच मुघल शासकाच्या पावलावर पाऊल ठेवत या हिंदुस्थानात शरिया कायद्यानुसार वागत आहेत. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला इस्लामिक राष्ट्र बनवण्याचे स्वप्न पाहणाऱ्या या प्रवृत्तीला औरंगजेबाच्या कबरीतूनच प्रेरणा मिळते. धर्मवीर छत्रपती sambhaji maharaj यांच्या मारेकऱ्याची कबर जतन करण्याची आवश्यकता नाही.
नमस्कार, जय श्रीराम. मी नितीन महाजन, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा प्रांत संयोजक आणि माझ्याबरोबर आमचे वरिष्ठ विश्व हिंदू परिषदेचे प्रांतमंत्री किशोरजी चव्हाण, बजरंग दलाचे प्रांत सहसंयोजक संदेशजी बेगडे आणि विश्व हिंदू परिषदेचे प्रचार प्रसिद्धी प्रमुख श्रीमा श्रीपाद रामदासी सर आहेत. आजचं पत्रकार परिषद घ्यायचं निमित्त एवढंच आहे की या आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जी औरंग्याची कबर आहे, हे कबर ही महाराष्ट्रात नव्हे तर भारतात कुठेही नसावी आणि आहे ती काढावी, यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल आंदोलन करत आहे. त्या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून येत्या सतरा तारखेला म्हणजे तिथीनुसार शिवजयंतीच्या दिवशी महाराष्ट्रातल्या सर्व तहसीलदार कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंदू समाजाला सोबत घेऊन एक आंदोलन करतंय आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावाने निवेदन देत आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही मागणी करतोय हिंदू समाजाच्या मार्फत विश्व हिंदू परिषद की ह्या औरंग्याची कबर की जो औरंग्याने महाराष्ट्रावर नव्हे तर संपूर्ण भारतावर हिंदू समाजाचा द्वेष केला, आमचे मठमंदिरं फोडली, आमच्या आया बहिणींची इज्जत लुटली, तेवढे करून भागला नाही तर आमच्या तीर्थस्थानावर त्यांनी जिजिया कर लावला आणि सतत हे करत असताना जो कोणी हिंदुत्वासाठी स्वराज्यासाठी लढले असे आमचे धर्मवीर sambhaji maharaj यांच्यावर अतोनात एकोणचाळीस दिवस त्यांनी अत्याचार केला, त्याचे नख काढली आणि शेवटी धर्मांतरण व्हावं म्हणून अपेक्षा त्यांची होती आणि तसं झालं नाही म्हणून त्यांचे देहाचे तुकडे करून त्यांनी रणात फेकून दिले. असा हा कुकर्मी तेवढ्यावर नाही तर छत्रपती शाहूजी sambhaji maharaj, त्यांचे वडील shivaji maharaj आणि त्यांचे वडील शहाजी महाराज या तीन पिढ्यांचा उद्ध्वस्त करणारा हा कुकर्मी आणि याची जर कबर आमच्या महाराष्ट्रात असेल तर महाराष्ट्रातली जनता, हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषद कदापि सहन करणार नाही. म्हणून आम्ही हे आंदोलन छेडलंय. सतरा तारखेला निवेदन देणार आहोत. त्याच्यानंतर सरकारला आमची मागणी राहील. काही दिवस आम्ही सरकारला विचार करण्यात, त्यांच्या काहीतरी शासकीय गोष्टी पूर्ण करण्यात वेळ देणार आहोत आणि त्यानंतर सरकारने ती जर काढून घेतली तर आम्ही सरकारचं अभिनंदन करू, हिंदू समाज त्यांचा सत्कार करेल की लवकरात लवकर त्यांनी शासकीय दृष्ट्या नियमात राहून ती कबर काढावी. आणि तसं झालं नाही तर भविष्यात विश्व हिंदू परिषद बजरंग दल रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन उभं करेल आणि त्याच्यावरही सरकार जर ऐकत नसेल तर आमची सरकारला विनंती असेल की असं काही होऊ देऊ नका की श्रीराम जन्मभूमीवर जसं सगळा हिंदू समाज विश्व हिंदू परिषदेच्या मार्गदर्शनाखाली कारसेवा केली आणि कलंकित बाबरी ढाचा पाडला तर ती वेळ आमच्यावर येऊ नये किंवा बजरंग दलावर येऊ नये. आणि जरी समजा आली सुद्धा दुर्दैवाने तर बजरंग दलाचा सगळा कार्यकर्ता हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने छत्रपती संभाजीनगरकडे कूच करेल आणि तो कलंकित बाबरी बाबरी ढाचा जसा पाडला तसंही औरंग्याची कबर सुद्धा आम्ही नाहीसी केल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.
स्वतःच्या वडिलांना तुरुंगात टाकून मारणारा, स्वतःच्या भावांची क्रूरतेने हत्या करणारा घरातल्या लोकांना सोडत नाही, त्याच्यासाठी राष्ट्रातले नागरिक आणि समाजाची काय किंमत असणार? अशा राष्ट्रघातकी, क्रूर आणि हिंसाचारी प्रवृत्तीच्या औरंग्याचा करावा तितका निषेध कमीच असेल, असेही त्यांनी यावेळी नमूद केले.
सुरुवातीला हे आंदोलन फक्त निवेदनापुरता आम्ही केलंय. शासनाला आम्ही विनंती करतोय किंवा आमची मागणी करतोय की ह्या जुलमी शासकाचं जे कबर इथे आहे की जी आम्हाला वारंवार खुणवते, आम्हाला आमच्या इतिहासात घेऊन जाते, आमच्या गुलामगिरीची, आमच्यावर झालेल्या अत्याचाराची, आमच्या आया बहिणींवर झालेल्या अत्याचाराची आम्हाला आठवण करून देते. या सगळ्या गोष्टी आम्ही शासनाला सांगतोय आणि या सांगितल्यानंतर येत्या सतरा तारखेला हे निवेदनाचं आंदोलन होईल. भविष्यकाळात प्रशासनाशी विचारणा करून त्यांचा पाठपुराठा करून जर हे आंदोलन प्रशासनाकडे निघत असेल तर आम्ही शासनाचे आभार मानू.
तदनंतर जर प्रशासनाने यांना दिरंगाई केली तर आम्ही शासनाला अल्टिमेटम देऊ अल्टिमेटम देऊ, काही दिवसाची कालावधी देऊ, हिंदू समाजाला जागृत करू. आणि हे आंदोलन फक्त विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचं नसून समस्त हिंदू समाजाचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाईकांचं आहे आणि महाराष्ट्रात जो स्वाभिमानी हिंदू राहतोय त्या सर्वांचं नव्हे तर हिंदुस्थानातल्या सगळ्या हिंदूंचं आहे. फक्त औरंगजेबाने महाराष्ट्रातच धुडगूस घातला नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये त्याचा धुडगूस घातल्याचा प्रयत्न आहे. मग त्याच्यामध्ये पंजाब असेल, राजस्थान असेल आणि आपला महाराष्ट्र त्याच्यात जास्तच बाधित आहे. या हिंदू समाज घेऊन आम्ही एक मोठं आंदोलन उभं करू आणि सरकारने हे आंदोलन जर पूर्णतास नेण्यास सहकार्य केलं तर सरकारचं अभिनंदन असेल, पण सरकार हे कामात जर अपयशी असेल तर पुढचं आंदोलनाची दिशा सुद्धा ठरलेली आहे. जर प्रशासनाने कायदेशीररित्या हे कबर काढली नाही तर हिंदू समाजाचा इतिहास आहे जे आम्ही शासनाकडनं मागणी करून घेतो आणि मागणी करून नाही मिळाला तर आम्हाला जसं श्रीराम जन्मभूमी आंदोलन त्या बाबरी ढाच्यावर कारसेवा करावी लागली तर बजरंग दल या कबरीवर कारसेवा सुद्धा करेल. पण आमची विनंती आहे प्रशासनाला या निवेदनातनं की अशी वेळ हिंदू समाजाला येऊ नये, सर्वत्र सगळं कुशल मंगल चाललंय असं होऊ द्यावं, समाजात तेढ निर्माण होऊ नये ही सुद्धा आमची अपेक्षा आहे. आणि प्रशासनाने ते कायदेशीररित्या ती कबर काढावी. तसं न झाल्यास आम्ही आमची पूर्व दिशा आपल्या समोर मांडली आहे की अल्टिमेटम होईल, काही दिवसाचं हिंदू समाजाचं जागरण होईल आणि त्यानंतर ते नाही झालं तर कबरीवर कारसेवा केली जाईल.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, Pune.